कामगार मित्रांनो, तुम्हाला जर Essential Kit आणि सेफ्टी किटसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुमचे जे काही प्रॉब्लेम येत आहेत ते प्रॉब्लेम 100% येणार आहे. आणि मी एक अशी ट्रिक सांगितली आहे, त्या ट्रिकचा तुम्ही यूज करून 100% तुमचं जे काय अपॉइंटमेंट आहे ती सेफ्टी किट आणि इसेन्शियल किटसाठी तुम्हाला घेता येणार आहे. हा व्हिडिओ आहे तो ह्या व्हिडिओमधली जी ट्रिक तुम्ही यूज केली तर तुम्हाला कोणताही एरर येणार नाही आहे आणि तुम्ही इसेन्शियल आणि सेफ्टी किटसाठी अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकणार आहात. पण हा व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी 59 रुपये पे करावे लागणार आहेत, म्हणजेच प्रीमियम कंटेंट आहे त्यासाठी तुम्हाला 59 रुपये पे करावे लागणार आहेत. या ठिकाणी 300 रुपये पेमेंट ठेवली होती, तर या ठिकाणी ह्याचं ॲक्सेस 59 रुपयेमध्ये तुम्हाला होणार आहे. आणि या ठिकाणी आपल्या चॅनलवरती भरपूर CSC सेंटरवाली आणि जे काही एजंट लोक आहेत त्यांनी Membership जॉईन केलेलं आहे. लक्षात ठेवा, हे एजंट जर तुमच्या जिल्ह्यामधील असतील तर ते 60 रुपये पे करून या ठिकाणी ते ॲक्सेस मिळवणार आहेत आणि त्याच्यानुसार जर ती ट्रिक यूज करून त्यांनी जर त्यांच्या कामगारांची जर या ठिकाणी Essential Kit आणि सेफ्टी किटसाठी जर अपॉइंटमेंट घेतली तर त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांचा कोटा फुल होणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये एकदा कोटा फुल झाला की तुम्हालासुद्धा या ठिकाणी Essential Kit आणि सेफ्टी किटसाठी अपॉइंटमेंट पुन्हा घेता येणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर जावा, 59 रुपये आहेत ते पे करा आणि जी ॲक्सेस आहे ते ॲक्सेस तुम्ही घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही ती ट्रिक वापरून जे काय आहे ते अपॉइंटमेंट तुम्हाला घ्यायची आहे. स्क्रीनवरती हा जो व्हिडिओ दिसत आहे हाच तो प्रीमियम व्हिडिओ आहे. याच्यावरती क्लिक करून तुम्ही Membership जॉईन करू शकता.